राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सोमवार दिनांक 23 जून रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारकावरती चढणाऱ्या व्यसनी व्यक्तीला भीमसैनिकांनी चोप देत पोलिसांच्या ताब्यात देत पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेची दखल घेत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी मध्यरात्री 1च्या सुमारास डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक ठिकाणी येऊन डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. रात्री भर पावसात मध्यरात्री पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष विद्यानंद जाधव व कार्यकर्त्यांशी सदर घटनेबाबत चर्चा केली. विद्यानंद जाधव यांनी दिवसभरातील माहिती व पनवेल शहर पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याशी केलेली चर्चेबाबत जोगेंद्र कवाडे यांना सविस्तर माहिती दिली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून तत्परता दाखवणाऱ्या भीमसैनिकांचे व पनवेल शहर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह पोलिसांचे जोगेंद्र कवाडे यांनी आभार मानले. अशा घटना वारंवार घडू नये म्हणून सर्वांनी सतर्क राहिले पाहिजे असे मत व्यक्त करत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पनवेल तालुकाध्यक्ष विद्यानंद जाधवसह कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब.
पनवेलसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये पनवेलकरच्या जनतेने एक अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा निर्माण केला. संघर्षातून हा पुतळा निर्माण झाला आणि पनवेल ही ऐतिहासिक नगरी आहे. बाबासाहेबांचा देखील स्पर्श या भूमीला झालेला आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर एक दारुडा व्यक्ती चढला होता, पण आंबेडकरी जनता भीमसैनिकांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांनी ताबडतोब कारवाई केल्यामुळे पुतळ्याची विटंबना होता होता थांबली. त्याबद्दल पनवेलमधील तमाम जनतेला, भीमसैनिकांना, आंबेडकरी जनतेला आणि पोलीस खात्याला विशेष धन्यवाद देतो. ताबडतोब कारवाई करून त्यावर पुतळ्यावर चढलेल्या त्या दारुड्या माणसाला कार्यकर्त्यांनी खाली फेकलं आणि पोलिसांच्या हवाली केलं आणि पोलिसांनी देखील ताबडतोब कारवाई करून एक महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्याबद्दल भीमसैनिकांचं तर अभिनंदन करतोच, धन्यवाद देतो त्यांना. पण पनवेलच्या पोलिसांनी जी सतर्कता दाखवली, जी तत्परता दाखवली आणि पुढील अनर्थ होण्यापासून पनवेल शहराला वाचवलं, त्याबद्दल पनवेलच्या पोलिसांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. अशाच प्रकारची सतर्कता जर आपण ठेवली तर ते समाजविघातक लोक आहेत, त्या समाजात विघातक लोकांना योग्य प्रकारचा चाप बसेल असा मला विश्वास वाटतो.
महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांची स्मारकं आहेत, ही सुरक्षित राहण्यासाठी सरकारला आपण कशा प्रकारचा सूचित कराल? जनता सतर्क आहे, पण सरकारला कशा प्रकारचं आव्हान आपण कराल?
कसं आहे ते आता महाराष्ट्रात नव्हे, देशामध्ये ठिकठिकाणी अनेक थोर पुरुषांचे पुतळे आहेत, बाबासाहेबांचे पुतळे देखील आहेत, पण इतर कोणत्या पुतळ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, विटंबना होत नाही. पण बाबासाहेबांच्या पुतळ्यावर फार प्रेम करणारे लोक आहेत, सनातनी लोक, ते मात्र वेळ मिळेल त्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न करतात. ते अति शोकांतिका आहे. खरं पाहिलं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षाच्या सामाजिक गुलामगिरीतून या देशाला मुक्त केलं, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा अधिकार दिला, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची खरं पाहिलं तर रोज पूजा करायला पाहिजे. असं नव्हतं काही विग्रह संतोषी लोक, समाजकंटक लोक मात्र फक्त बाबासाहेबांच्याच पुतळ्याचा विटंबना करण्याचा प्रयत्न करतात. काही कळत नाही की बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटनेने पाप केलं का? या राज्यघटनेच्या माध्यमातून या देशाची तमाम जाती धर्माच्या लोकांना बरोबरीचा अधिकार दिला, समानतेचा अधिकार दिला, प्रगतीचा अधिकार दिला. त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याबद्दल एवढी घृणा आणि तिरस्कार लोकांना का वाटते हे कळत नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि केवळ बौद्धांना नव्हे, दलितांनाच नव्हे, त्या देशाच्या तमाम जाती धर्माच्या लोकांना कळलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे नेते नाही आहेत, या देशाचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांच्यापुढे नतमस्तक झालं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका डॉक्टर साहेबांनी घेतली. तर मला वाटतं अशा प्रकारचे ते विटंबनेचे प्रकार होतात.
अनेक भीमसैनिक आज या ठिकाणी येऊन पोलीस स्टेशनला हजेरी दर्शवली. कशा प्रकारचं आव्हान कराल का भविष्यात अशा घटनांच्या बाबतीत कशा प्रकारचं सतर्क राहावं?
मी खरं पाहिलं तर एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी मी पेणला गेलो होतो.
विद्यानंदजी जेव्हा फोन आला दुपारी, मला संध्याकाळच्या वेळेला फोन आला तेव्हा हा प्रकार त्यांनी सांगितला. पण मी कौटुंबिक कार्यक्रमामध्ये थोडा व्यस्त असल्यामुळे मला यायला उशीर झाला. आज रात्रीचा 1 वाजून राहिला, पाऊस पडून राहिला. अशाही परिस्थितीमध्ये पनवेलमधील आमचे विद्यानंद जाधव असतील, तालुका अध्यक्ष असतील, दीपक असतील, आमचे तमाम सहकारी आहेत, आमचे निलेशभाई देखील या ठिकाणी, या सर्वांनी ती सतर्कता दाखवली, त्याबद्दल खरोखरच अभिनंदनास पात्र आहे. आणि ती भूमिका सर्वांनी घेतली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी योग्य प्रकारची काळजी घेतली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण आज पोलिसांनी जे तात्पर्य दाखवलं, ही आघाडी घेतली आणि पुतळा विटंबना करण्याच्या हेतूनं किंवा इतर कोणत्या हेतूनं बाबासाहेबांच्या पुतळ्यावर त्यांनी चढला, त्याला ताबडतोब भीमसैनिकांनी पकडलं, पोलिसांनी ताब्यात दिलं आणि पोलीस अशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर करतात. आम्ही वाटतो असा प्रसंग येताच कामा नये. आम्ही सर्व धर्म समभाव विश्वास ठेवणारी माणसं आहोत. सर्व जाती धर्माच्या लोकांना समतेचा, बंधुत्वाचा, मैत्रीचा आणि सामाजिक न्यायाचा अधिकार मिळाला पाहिजे मानणारे आम्ही लोक आहोत. तेव्हा अशा प्रकारची घटना यापूर्वी घटता कामा नये यासाठी पोलिसांनी विशेष दक्षता घेतली. प्रत्येक कार्यकर्ते घेतातच, पण कायद्याची रक्षण करणारे जे पोलीस खातं आहे त्यांनी देखील वेळोवेळी अशा प्रकारची दक्षता घेतली तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते ती थांबल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा पनवेलच्या पोलिसांना धन्यवाद देतो, आमच्या तमाम भीमसैनिकांना धन्यवाद देतो. आणि अशाच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्या पनवेलचे ठाकरे साहेब आहेत, त्यांना विशेष अभिनंदन करतो. त्यांनी ताबडतोब दखल घेऊन या ठिकाणी आरोपीला अटक केली, पाहिजे ते कलम आणि पाहिजे ते कलम लावून त्याची योग्य प्रकारची कारवाई केली जाईल असा मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा पनवेलमधील आमच्या तमाम भीमसैनिकांना, विशेषतः विद्यानंद जाधव आणि पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांना धन्यवाद देतो. एवढ्या पावसामध्ये देखील आमचे तमाम सहकारी भीमसैनिक या ठिकाणी होत आहेत, त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि पुन्हा भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी भीमसैनिक सतर्क आहेतच, पोलीस खातं देखील सतर्क राहावं अशा प्रकारची व्यवस्था करतील असा मला विश्वास. धन्यवाद. जय हिंद.